नमस्कार. देविका खूपच घाबरलेली असते, कारण सत्या आणि मीरा जर माझ्या या नकली अंकलपर्यंत पोचले आणि त्याचा पर्दाफाश केला तर ही निरूपा तर मला काही केल्या घरात ठेवणार नाही आणि मग मला कायमस्वरूपी पंकजला सोडावं लागेल. आता ही सगळी भीती निरूपाच्या विरुद्ध असलेल्या देविकाच्या मनात असते आणि देविका फायनली आता एक प्लॅन बनवते. ती स्वतःशी बोलते, मला असं काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून या निरूपाला माझ्यावर लक्ष केंद्रित करायला वेळच नको. त्यामुळे देविकाने आता आजीला रक्तबंबाळ करण्यासाठी थेट रात्रीच्या वेळी आजीच्या डोक्यावर तिने काहीतरी फेकून मारलेलं असतं. आता आजीला लागल्यावर कपाळातून रक्त येतं आणि अशातच आता आजी किंचाळल्यामुळे तिथे लगेचच आता सत्या आणि मीरा पोचतात. सत्या मीरा आजीला पाहून लगेचच म्हणत असतात, अगं आजी काय झालं हे? त्यावर आजी विवळत असते. सत्या म्हणत असतो, आजी काळजी करू नकोस तू, आपण लवकरात लवकर तुला दवाखान्यात नेऊया, तुझ्यावर उपचार करूया. त्यावर मात्र आता देविकाला याबाबत सगळं माहिती असतं की सत्या आणि मीराला जर कळलं की हे तिने केलंय तर ती तर चांगलीच गोत्यात जाईल अशी भीती तिला वाटत असते. आणि अशातच आता सगळं काही होत असताना सत्या मीरा शेवटी देविकाला कोपऱ्यात बसलेलं पाहतात आणि ते स्वतःशी बोलत असतात की देविका एवढी घाबरलेली का दिसते? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, मी काय म्हणते, देविकाकडे आता नका लक्ष देऊ, आधी आजीकडे लक्ष द्यायला पाहिजे, देविकाला आपण नंतर बघू. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, अगदी बरोबर बोलतेस तू धुमके तू, चल. आणि अशातच आता थेट देविका आता खूप घाबरलेली असते, कारण तिने मीराचं बोलणं ऐकलेलं असतं. मीराला किंवा सत्याला आपला जर संशय जरी आला तरी पुढच्या काही तासानंतर किंवा दिवसानंतर आपलं काही खरं नाही हे आता देविकाला कळून चुकलेलं असतं. आजीला दवाखान्यातून घरी आणण्यात आलेलं असतं. आजीला विचारण्यात आलेलं असतं, काय झालं, कसं झालं? आजी म्हणत असते, कोणीतरी काहीतरी फेकून मारल्यासारखं वाटतंय. आणि अशातच आता सत्या देविकाकडे लगेचच पाहतो, त्यावेळेला देविका सत्याकडे नजर मिळवू शकत नसते. त्यावर सत्या म्हणत असतो, काय गं बबडी, हे तू केलंस ना? त्यावर देविका म्हणत असते, मी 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 कुठे काय केलंय, मी काय नाही केलं. त्यावर मीरा म्हणत असते, देविका ज्या वेळेला हे घडलं ना त्यावेळेला तू खूपच घाबरली होतीस, जसं काय तूच केलंयस. त्यावर आता देविकाची बोबडी वळलेली असते. लगेचच आता मीरा म्हणत असते, देविका हे बघ, खरं काय ते सांग.
जर आम्हाला खरं काय ते कळलं ना तर मात्र तुझं काही खरं नाही हे तुला माहितीच आहे. त्यावर देविका आता काहीच बोलत नसते. त्यावेळेला सत्या म्हणत असतो, आजी तुला काय नीटसं आठवतंय का? त्यावर आता आजी म्हणत असते, हो, इथून काहीतरी आल्यासारखं वाटलं पण कुणी मारलं ते माहिती नाही. त्यावर रिया म्हणत असते, मीरा वहिनी मी सांगते आजीबरोबर काय घडलं. आणि अशातच आता देविका म्हणत असते, ए रिया तुला कोणी विचारलंय का, तू गप्प बस ना. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, देविका जर ती सांगते तर तुला काय प्रॉब्लेम आहे? त्यावर आता रिया म्हणत असते, मीरा वहिनी या देविकानेच आजीला काहीतरी फेकून मारलंय. त्यावर लगेचच आता देविका रियावर चिडते. ती म्हणत असते, उगाचच काही बोलू नको, लक्षात ठेव, अशाने आपल्यात वाद होतील आणि एकदा का वाद झाले ना तर खूप भारी पडेल तुला. त्यावर रिया म्हणत असते, तुला काय वाटलं ग, मी घाबरते की काय तुला? अजिबातच घाबरत नाही मी, लक्षात ठेव, तुझ्यासारख्यांना चांगलंच ओळखते मी. आणि यापुढे आजीला जर काही झालं ना तर तुझी गाठ माझ्याशी आहे. आता तर तुझी मी पोलिसात जाऊन तक्रार करणार आहे, कारण तू बोलतेस की तू काही नाही केलंस ना, पोलिसच शोधून काढतील नेमकं तू काय केलंस ते. त्यावर देविका खूप घाबरते. देविका म्हणत असते, अरे बाप रे बाप, असं जर होणार असेल तर पोलीस तर मला तुरुंगात टाकतील, त्यापेक्षा घरच्या घरी गुन्हा कबूल करते, चार गोष्टी सुनावतील, चार कानाखाली मारतील. त्यावर देविकाला आता रिया विचारत असते, जाऊ ना जाऊ ना पोलिसात? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, नको नको, माझ्याकडनं चुकून घडलंय हे. आणि अशातच आता मीरा सटासट देविकाच्या कानफडात मारायला सुरुवात करते. अचानकपणे सटासट कानफाड्यात पडल्यावर ही जी देविका असते ती आता रडण्याचं नाटक करू लागते. त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, देविका तू तू सासूबाईंना फेकून मारलेस? त्यावर देविका म्हणत असते, हो आई, चुकून माझ्याकडनं घडलं हे. आणि अशातच आता पंकज देखील देविकाला चांगलाच फटकावतो. तो म्हणत असतो, मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती, ज्या पद्धतीने तू सगळं हे करतेस ना ते खूप चुकीचं आहे, लक्षात ठेव. आणि अशातच आता देविकाला शेवटी मीरा म्हणत असते, तू आत्ताच्या आत्ता घराबाहेर व्हा, या घरात तू राहता कामा नये. त्यावर मात्र आपल्याला घरात राहायला मिळणार नाहीये, त्यामुळे देविका मोठमोठ्याने रडू लागते. त्यावर आता रिया म्हणत असते, मीरा बहिणी अगदी बरोबर निर्णय घेतलायस तू, धर हिच्या हाताला, मी हिच्या पायाला धरते, उचलून हिला बाहेर फेकूया. त्यावर देविका हात जोडते आणि म्हणत असते, तुम्ही दोघींनी मला माफ करा, माझ्याकडनं खूप मोठी चूक घडली आहे, मला कळून चुकलंय, पण यापुढे असल्या प्रकारची चूक घडणार नाही. त्यावर मीरा म्हणत असते, या प्रकारची चूक घडेल किंवा नाही घडणार तो विषय नंतरचा, पण यापुढे आम्हाला तू घरात नकोयस. आणि अशातच आता निरूपा काही बोलू शकत नसते, कारण निरूपाला कळून चुकलेलं असतं की आता रिया आणि ही जी मीरा आहे या दोघी एकत्र आहेत, यांची पावर खूपच जास्त आहे. निरूपा गप गुमान कोपऱ्यात उभी असते. पंकज मात्र आता देविकाला म्हणत असतो, माझ्याकडे बघू नकोस, मीही काही करू शकत नाही. आणि अशातच आता देविका निरूपाच्या समोर जात म्हणत असते, आई तुम्ही तरी काय करा. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, आता एकच पर्याय, सासूबाईंचे पाय धर, मीरासमोर हात जोड, बघ दोघी काही ऐकल्या तर ठीक आहे, नाहीतर तुला या घराबाहेर जायला कोणीच थांबू शकत नाही. त्यावर लगेचच आता देविका तसंच करते, पण शेवटी आजी म्हणत असते, तू आज मला मारलेस, उद्या मारणार नाहीस, हे कशावरून ग? मला तर तुला आता या ठिकाणी राहूच द्यायचं नाहीये, चल आताच्या आता इथून चालती पड. त्यावर लगेचच आता देविका मोठमोठ्याने म्हणत असते, मी मी चुकले, मी चुकले आजी, यापुढे असं काहीच होणार नाही, मला माफ कर ग. त्यावर मात्र आता शेवटी मीराला दया येते. मीरा म्हणत असते, आजी आपण पंकज भाऊजींकडे बघून एक वेळ तिला माफ करूया. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, मीरा वहिनी ही खूप मोठी चूक होते हा, पुन्हा आजीला काहीतरी धोका होऊ शकतो आणि तो धोका व्हायचा नसेल तर आताच्या आता तू माझं ऐक, सगळं कंप्लेट आताच्या आता करून टाक. या देविकाला घराबाहेर हाकलण्यातच आपल्या सगळ्यांचं भविष्य आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.